भातकुली तालुक्यातील वाठोडा शुक्लेश्वर गावाचे आराध्य दैवत माँ पयोष्णी मातेची महापूजा करून 29 फेब्रुवारीला यात्रा महोत्सवाचे व तसेच विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात येणार आहे. या महोत्सव यात्रेत दहीहंडीचा कार्यक्रम घेऊन देवीची शोभायात्रा देखील गावातून काढण्यात येणार आहे. वाठोडा शुक्लेश्वर परिसरात हजारो भाविकांची देवीच्या दर्शनाकरिता गर्दी उसळणार असल्याने देवस्थानाच्या वतीने महाप्रसादाचा लाभ घेण्याचे आवाहनही करण्यात आले आहे.
यात्रा ही अनादी कालापासून चालू आहे आणि आतासुद्धा या या म्हणजे या दिवशी 3 दिवसापासून इथं यात्रा सुरुवात आहे आणि अनादी कालापासून असून ही पौष्णी माता यात्रा अनादी कालापासून आहे, तर ती आजपर्यंत आहे. त्याच नियमाप्रमाणे तीर्थप्रस्थापना आणि नंतर यात्रा आणि त्याच दिवशी म्हणजे पौष्णी मातेचा महापूजा असतं यात्रेत रात्रीला ते तोसुद्धा कार्यक्रम इथं असतोसुद्धा. आणि त्या नियमाप्रमाणे 3 दिवसाचा हा कार्यक्रम आहे. आणि इंगळे महाराज यांचे काल्याचे कीर्तन सप्ताह आहे चालू.
काल्याचे कीर्तन.
त्याच नियमाप्रमाणे पारायण राठोड महाराज हे करत असतात आणि त्याच नियमाप्रमाणे दहीहंडी 29ची आहे, 29ची आहे. आणि या गावातून इथून पयोष्णी मातेची प्रतिमा रथातून सर्व गावातून लेझिमसह वगैरे, लेझिमसह ढोल दिंडीसह संपूर्ण गावातून इथून निघते आणि पुन्हा इथं वाळवंटात दहीहंडी फोडल्या जाते.
हो.
त्याच नियमाप्रमाणे यात्राचा जो 29 आहे त्याच दिवशी महाप्रसाद सर्वांना वितरण होत असते.